की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. ज्या काळात संपूर्ण विश्वामध्ये हिंसा, अशांती, अंधश्रद्धा आणि अधर्म यांचा प्रचंड स्तोम माजलेला होता, त्या काळात संपूर्ण विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचे हे देखणे स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता राजमाता स्वराज्य संकल्पक मासाहेब जिजाऊ, ज्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक मावळा जर उठून उभा राहिला तर हे स्वराज्य उभे राहील, ही संकल्पना तळागाळापर्यंत पोहोचवणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी राजे आणि ज्या महापुरुषांनी स्वराज्याचे हे देखणे स्वप्न साकार केले, प्रत्येकाच्या तनातनातल्या, मनामनातल्या, क्षणाक्षणातल्या, कणाकणातल्या जिव्हाळ्यात जे नाव दडलेले आहे, असे क्षत्रिय कुलावतंस कुलवारी भूषण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या महापुरुषाचे नाव घेतले की आम्हा तरुणांच्या नसानसातील रक्त असं खवळायला लागतं, असा जगातील सर्वोत्तम राजा म्हणजे बुधभूषणकार स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी राजे. या महापुरुषांना प्रथमतः मी अभिवादन करतो. टिळा टोपी घालून म्हणती आम्ही साधू, दया धर्मचित्त नाही ते जाणावे भोंदू. वारकरी संप्रदायाचे कळस, अध्यात्माचे कळस, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. संत तुका म्हणे जाती दोनच त्या आहे, स्त्री पुरुष तपासून पाहे. आम्हाला वेगवेगळ्या जाती पातीमध्ये, वेगवेगळ्या पंथांमध्ये समाजाला गुरफटून ठेवले आहे. पण आमच्या जगनाडे महाराजांनी फार सुंदर सांगितले आहे की संत तुका म्हणे जाती दोनच त्या आहे, स्त्री पुरुष तपासून पाहे. संत तुकाराम महाराजांच्या विज्ञानवादी आणि अंधश्रद्धेवर वार करणारे आणि बुवा बापूंना सळो की पळो करून सोडणारे, अभंगांना तारणारे संत संताजी जगनाडे महाराज, तुमचे कपडे फाटके असतील तरी चालेल, पण विचार मात्र फाटके असू नये. काय म्हटलं गेलंय? तुमचे कपडे फाटके असतील तरी चालेल, पण विचार मात्र फाटके असू नये. फाटक्या कपड्यांवर देखील विचारांच्या सर्वोच्च शिखरांवरती पोहोचलेले दोन महामानव, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना देखील मी प्रणाम करतो. स्त्री, शिक्षण, समता व स्वातंत्र्य यासाठी आयुष्यभर झटणारे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. एवढं सांगून या अंधारात चाच पडणाऱ्या समाजात ज्ञान व शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाच्या आद्य देविका माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्यादेवी होळकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, अरे कसा असेल तो काळ? ते म्हणतात ना, एखादी रात्र जर जास्त काळोखी असेल तर येणारा सूर्योदय तितकाच प्रखर आणि तेजस्वी असतो. शूद्रांची अवस्था म्हणजे किड्या मुंग्यांपेक्षाही बेकार असताना समाज व्यवस्था बदलवण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रेत लेकरांचे उचलून खांद्यावरती कशी राहिली ती माय, प्रेत लेकरांचे उचलून खांद्यावरती कशी राहिली ती माय, साऱ्या जगाच्या पोषण करणाऱ्या त्या भीमदुधावरची साय, कारुण्याचा झरा दीनदलितांची आई माता रमाई. जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव. अरे गुलामगिरीच्या या चिखलात का रुतून बसलाय राव, अंग झाडून निघ बाहेर, कर गुलामगिरीवर वार, कर गुलामगिरीवर वार. असे म्हणत या चिरडलेल्या, दडपलेल्या, नाकारलेल्या समाजाचे दुःख सांगत अवघ्या चळवळीला नवी दिशा देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्यासह महापुरुषांना, युगपुरुषांना, महामातांना मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या प्रत्येकाला या ओळी समर्पित आहे. कोणते आकाश हेतू आम्हा नेले कुठे, कोणते आकाश हेतू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे, या भराऱ्या आमच्याही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. खऱ्या अर्थानं आजच्या व्याख्यानाला सुरुवात करताना मला एक गोष्ट आठवली. एकदा माझ्या घरी एक लहानसं पोरगं आलं. माझ्या घरी सगळ्या महापुरुषांचे फोटो लावलेले आहे. त्या मुलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोकडे बघितले. फोटोकडे बघून तो म्हणाला की दादा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर होते तर नेमके ते कशाचे डॉक्टर होते? आता ते लहानसे पोर, त्याला काय समजणार की डॉक्टर पदवी नावाच्या समोर लागते कधी? मग तरीही मी त्याला समजावून सांगितले की बाळा, तू एखाद्या विषयामध्ये भरपूर शिक्षण संपादन केले, भरपूर शिकलास तर तुझ्याही नावासमोर डॉक्टर ही पदवी लागू शकते, तुलाही पीएचडी मिळू शकते. पण त्याला समजलेला डॉक्टर या शब्दाचा अर्थ वेगळा होता आणि मी त्याला जो अर्थ सांगत होतो तो अर्थ वेगळा होता. त्याला डॉक्टर म्हणजे समजलेला अर्थ एवढाच होता की जो पांढरा कोट परिधान करतो, गळ्यामध्ये स्टेथोस्कोप लावतो, लोकांचा इलाज करतो, लोकांचा आजार दूर करतो, त्याला ते डॉक्टर म्हणावे.
त्याने मला ज्या पद्धतीने विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर होते तर नेमके ते कशाचे डॉक्टर होते, मग मला त्याला त्याच्या भाषेत समजावून सांगावं लागलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर होते तर नेमके ते कशाचे डॉक्टर होते. या ठिकाणी बसलेला समस्त माझ्या मायबाप बंधू भगिनींनो, जरा नीट लक्ष देऊन ऐका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मुर्द्यालाही जिवंत करून अन्यायाविरुद्ध पेटवणारे डॉक्टर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाला झालेल्या जातीयतेच्या कॅन्सरच्या वळवळणाऱ्या जातीयवादी किड्यांपासून या देशाला रोगमुक्त करणारे डॉक्टर होते डॉक्टर Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar यांचा महापरिनिर्वाण झाला आणि त्या दिवशी प्र के अत्रे यांचा एक लेख वृत्त वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी प्र के अत्रे म्हणत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्म मार्तंडांचा आणि वर्ण वर्चस्वाचा कोथळा फोडून त्याची आतडी बाहेर काढणारी वाघनख होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे डोके ढोंग्यांच्या डोक्यावर आदळण्यास सदैव सिद्ध असलेली भीमाची गदा होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जाती भेदावर व विषमतेवर सदैव सोडलेले सुदर्शन चक्र होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे स्वाभिमानाचा धगधगता ज्वालामुखी होते, असे प्र के अत्रे यांचे शब्द आहे मित्रांनो. आणि म्हणून आयुष्यामध्ये जय भीम बोलायला लाजू नका मित्रांनो, कारण जय भीम हे फक्त दोन शब्द नाहीये, तर जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा आदर आहे. जय भीम म्हणजे बाबासाहेबांच्या कष्टाला सलाम आहे. अरे जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा सन्मान आहे. जय भीम म्हणजे प्रज्ञाशील करुणा आहे. अरे जय भीम म्हणजे दया क्षमा शील शांत. अरे जय भीम म्हणजे भीम गर्जना आहे. म्हणून आयुष्यामध्ये जय भीम बोलायला कधीच लाजू नका. आणि म्हणून आजच्या या भीम जन्मोत्सव निमित्त उपस्थित सर्व भीम सैनिकांना मी भीममय शुभेच्छा देतो.